आमच्याकडे मामा आले होते जिंतूरकडून.
हां.
त्यांना ते मानाचा त्रास होता. आणि हे कधीपासून होता मामा?
ते 2, 4, 5 महिने झाले.
4-5 महिने झाले होते.
ॲडजस्टमेंट करणार आहे. मोकळं सोडा.
श्वास घ्या मामा. आणि बॅक पेन पण होतं इथून.
हां.
हे दुखत होतं ना?
हो.
श्वास घ्या थोडा, मोकळं सोडा. श्वास घ्या थोडा. हा, इकडे मामाला ते हे कमरामध्ये हे स्टिफनेस होता, पेन होता. आता काय नाव आहे मामा आपला?
गोविंद निकाळजे.
कुठून आले?
येलदरी कॅम्प.
काय त्रास होता आपल्याला?
कमरेचा आणि मानाचा.
कधीपासून होता त्रास?
5-7 महिने झाले त्याला.
आपल्याकडे तुम्ही कधी आले होते?
आपल्याकडे आता काय 3 दिवस झाले समजा आजच्या.
रविवारी पासून सुरू झालं आपलं.
हा.
3 दिवसामध्ये आता कसं वाटत आहे?
बरं वाटायला आता.
का मोकळं झालंय का पूर्ण शरीर?
हा, थोडं. हा, मोकळं वाटायला आता.
आणि त्रास पण कमी झाले ना?
हा, त्रास कमी झाला.
हा. आणि हे त्रास तुम्ही बरेच दवाखाने केले, गुण आला होता का?
हा. नाही.
आपल्याकडे 3 दिवसामध्ये तुम्हाला फरक वाटेल.
फरक फरक वाटला ना.
आता ते काय व्यायाम आहे, ते पत्ते आहे, ते पाळायचं आणि स्वस्थ राहायचं.
हा. काय हरकत.
धन्यवाद.